बातमी कळाली. या राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे नेते, लोकसभेमध्ये सुद्धा अध्यक्ष राहिलेले, भारत सरकारमध्ये मंत्री राहिलेले मनोहर जोशी यांचे जे निधन झालं त्याची दुःखद बातमी जी आहे ती सकाळी कळाली. शिवसेना स्थापनेपासून तर मी शिवसेना सोडेपर्यंत 25-26 वर्ष बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मनोहर जोशी, मी, सुधीर जोशी, वामनराव महाडिक, दत्ताजी साळवी, प्रमोद नवलकर असे अनेक नेते जे आहेत यांनी शिवसेनेसाठी काम केलं. अनेक वेळा शिवसेनेवर संकट आले, त्यावेळेला आम्ही एकत्रितपणे त्या संकटांना तोंड सुद्धा दिलं. मनोहर जोशी अभ्यासू होते, त्याचबरोबर त्यांनी राजकारण आणि उद्योग हे दोन्हीही जे आहे अतिशय उत्तम प्रकारे हाताळले होते. तर म्हणजे अतिशय गरीब कुटुंबातील त्यांचा जन्म, परंतु आपण पाहतो नंतर कोहिनूर टेक्निकल क्लासेस वगैरे वगैरे त्याच्या माध्यमातून ते पुढे गेले. पुढे ते बिल्डरच्या व्यवसायामध्ये उतरले आणि पाहिलं आपण की कोहिनूर हॉटेल वगैरे अमुक अनेक ठिकाणी जे आहे त्यांनी त्याचमध्ये सुद्धा अतिशय चांगलं यश मिळवलं. गेले अनेक वर्ष खरं म्हणजे ते आजारी होते. हृदयाची 2-3 ऑपरेशन झाली होती. मला असं कळलं की त्यांना ब्रेन स्ट्रोकसुद्धा महिना दीड महिन्यापूर्वी आला होता. परंतु या सगळ्यांवर मात करीत जे आहे ते लढत होते. खरं तर शिवसेनेचे अनेक म्हणजे बाळासाहेब ठाकरे तर गेलेच, वामनराव महाडिक गेले, दत्ताजी.